तर चला मंडळी, बघा कसं पाऊस पडतंय, कसं क्लायमेट आहे आज सकाळचं बघा. धो धो पाऊस पडते. आज सुट्टी पण दिली मुलांना. आज आहे 19 ऑगस्ट. हा बघा पाऊस. तर आज मी बनवणार आहे पारससाठी पावसाळी चिवडा कुरकुरीत. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा आणि लास्टपर्यंत बघा. पावसाळी चिवडा कुरमुऱ्याचा कुरकुरीत. मी चालले आता घरी चिवडा बनवायला. चला, तुम्हाला मी घेऊन जाते. बघा मंडळी, मस्त कुरमुऱ्याचा चिवडा केले पावसाळी कुरकुरीत पारससाठी. आणि मस्त आपल्याला आता पावसाळ्यात कुठे जायला भेटत नाही, त्याच्यासाठी मी मस्त कुरमुरी चिवडा एक केले कुरकुरीत. त्यांचा हा पूर्ण ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू बघा. पावसाळी कुरमुरी कुरकुरीत चिवडा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज थंबनेल बघून समजलं असाल पावसाळी चिवडा बनवणार आहे, म्हणजे पावसाळ्यात खाण्यासाठी. तर तुम्ही बोलत असाल आता पावसाळ्यात काय चिवडा बनवते, कारण की आहे ना बाहेरचा चिवडा खाऊन कंटाळा आला आहे आणि पावसाळा असल्यामुळे माहिती आपल्याला घरातून कुठे जायला भेटत नाही आणि भूक लागते खूप. तर पारस मला बोलला मला घरी चिवडा बनवून कुरमुऱ्यांचा, तर त्याच्यासाठी मी आज कुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहे, पावसाळी कुरमुरी चिवडा. तर चला कंटिन्यू हा ब्लॉग आणि बघा आपला मस्त कुरकुरीत पावसाळी चिवडा कुरमुऱ्यांचा. चला आणि चला तुम्हाला दाखवते पहिला त्याच्यात काय काय टाकणार आहे हे पण तुम्हाला दाखवते. चला, तर इथं कुरमुऱ्यांचं पॅकेट आणलं आहे 40 रुपयाचं बघा. आणि खोबरा कापला आहे, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता, पापडी चिवडा, फरसण, मका तळायचा आणि इथं लसूण चिवडा हे बघा. आणि लसूण पण चेचून ठेवले आतमध्ये. तर चला आपण आता कुरमुरी चिवडा बनवायला घेऊया. चला तर चला मंडळी, पहिला आता आपण मक्का तळून घेऊ, त्याच्यानंतर हा तळू आणि इथे हे लसूण मक्का तळून घेते. हे बघ. तर मंडळी बघू शकता असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, हे बघा कॉर्न, हे बघा. चला एवढं सगळं तळून घेऊ आपण. हे बघा, असं तळायचे आहेत मक्के पहिला मस्त बघा. हे बघा, हे बघा, आता पुन्हा टाकू. हे बघा, चला पहिला तळून घेते, मग शेंगदाणा तळू आपण. चला आता पापडी तळली आता आहे ना, पापडी बाजूला ठेवू ना सगळं.
पापडी मिक्स करू नको,
बघा एवढी पापडी तळली, आता खोबरा भाजून घेऊ. तर आता शेंगदाणे टाकल्यात बघा मंडळी, बघा शेंगदाणे बारीक गॅस ठेवून शिजवायचे आहेत आपल्याला, तडतडीत होतात बघा मस्त.
मस्त बारीक गॅस ठेवून शिजवायचा. बघा, आवाज येतो तडतडायचा तुम्हाला. बघा, शिजू द्या, मग आपण काढू. थोडे लाल झाल्यावर काढायचे आहेत आपल्याला. असं घाकत राहायचं त्यांना. हे बघा, हे बघा. बघा, अजून शिजलं नाही. हे बघ. तर मंडळी, शेंगदाणे भाजून झालेले आहेत बघा मस्त, आणि हे पण झाले आहेत. आता आपण खोबरं टाकूया. हे बघा, तर आता आपण खोबरं टाकले बघा. हा बघा, खोबरा लाल झाला पाहिजे मस्त. शेंगदाणे भाजून घेतले. हे बघा, खोबरा मस्त असं लाल करायचं आहे आपण खोबरं आपल्याला. हे बघा, बारीक गॅस सगळं शिजवायचं आहे बघा. हे बघा, हे बघा, असं मस्त बारीक गॅस ठेवून शिजवायचं आणि काढायचं आहे. याच्यानंतर बघू चला काय टाकायचं आहे. कढीपत्ता, लसूण. आता कढीपत्ता टाकले बघा, कुरकुरीत करायचं आहे कढीपत्ता. आता मिरची टाकले बघा मंडळी, बघा मस्त. आता हे सगळं तळून झालेलं आहे आपलं बघा, कढीपत्ता सर्व तळून झाले. आता मिरची हे बघा, आता इथं लसूण टाकले बघा. हे बघा, लसूण शिजला पाहिजे आता. हे सगळं झाले तळून, हे बघा. तर चला मंडळी, बघा लसूण तळून घेतला, शेंगदाणे मस्त खरपूस, कढीपत्ता, मिरची, खोबरा आणि मका आणि पातेला ठेवले बघा. आता कुरमुऱ्यांचा चिवडा घातलेला, त्याच्यात तेल टाकायचं आहे.
तेल कावा पातेला कवा गरम.
चला तेल टाकूया आता. हे बघा,
टाक टाक.
कती हे बघा, आता तेल टाकले. तोच तेल घ्यायचं आपल्याला. चार पाच. तेल आल्यावर आता हळद आणि मीठ टाकायचं आहे. हे बघा, सगळं टाकायचं आहे आता तेल आणि परत एकदा शिकलो ना मग मी बनवत जाणार. हे बघा, तर याच्यात ना मीठ ना बघू, एक चमचा, दोन मीठ टाकला. आता हळद किती चमच?
ती बघा, हळद टाकली एक चम्मच. आता घाटलून घ्यायचं सगळा. हे बघा, हे बघा, सगळं घाटलून घ्यायचं आहे. आता टाकायचे आहेत कुरमुऱ्या. हे बघा, सगळ्या कुरमुऱ्या आता शिजवायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आता त्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मस्त घाटलून घ्यायचं आहे. हे बघा, खरपूस असा कडक करायचा आहे त्याला. तर बघू शकता, मस्त मंडळी, चिवडा पावसाळी गरमागरम फ्रेश चिवडा. आणि तो पण असा आता पावसाळ्यात कसा बाहेरचा चिवडा आपण आणतो, तो नरम असतं. बघा, आम्ही कसं घरात चिवडा बनवतो खायला पावसाळ्याला. खरपूस असा भाजून घ्यायचा आता पुन्हा. हे बघ, कुरमुऱ्या फोडणी दिली ना त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर आपल्याला चिवडे टाकायचे आहेत. बघा, असं भाजून घेतो आम्ही. किती टाईम लागते भाजायला बघा. बारीक गॅस ठेवून भाजायला लागते. वास मस्त येते. आता झालेलं आहे, गॅस बंद केली. आता आपण चिवडे टाकू. चला बाहेर नेऊन. चला, त्याच्यात चिवडा टाकू सगळं आपण. हा. आता पापडी टाकली बघा. आता फरसाण घे. आता लसूण चिवडा घे. येते का सगळा? आता मका. आता मस्त आपल्याला असं करायचं आहे बघा. गरम आहे जाम. हे बघा. हो, टेकला. हे बघा. कलतीशी घातलो. हे बघा. याच्याशी घातले तुम्हाला जमन. हे बघा. चिवडा गरम गरम मस्त. हे बघा. हे बघा. मस्त चिवडा रेडी, म्हणजे मस्त चिवडा रेडी झाला आपला बघा. पावसाळ्यातला मस्त कुरकुरीत.
मस्त झाला. या खायला पावसाळी चिवडा. तर चला मंडळी, आपला मस्त पावसाळी कुरकुरीत कुरमुरे चिवडा रेडी झाला आणि तुम्ही बघितलंच असाल. तर चला, हा बघा चिवडा रेडी. आता पॅकिंग पिंग केला मी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ब्लॉग, तर नक्कीच जो कोण नवीन पाहत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चला, असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटू. चला बाय. पावसाळी मस्त कुरमुरे चिवड्या कुरकुरीत.